एक देश एक निवडणुकांचे संकेत मिळाल्यानंतर विरोधक चांगलेच कामाला लागलेत. मात्र विरोधकांच्या आघाडीची धुरा स्वतःकडे राहावी यासाठी sharad pawar आणि sonia gandhi यांच्यामध्ये छुपी रस्सीखेच सुरू असल्याचं कळतंय.
विरोधकांच्या नेतृत्वासाठी रस्सीखेच. मोदी सरकारच्या विरोधात कोण बांधणार विरोधकांची मोठ, sonia gandhi की sharad pawar? सध्या देशाच्या राजकीय वर्तुळात या प्रश्नांवर खलबतं सुरू आहेत, कारण एक देश एक निवडणुकीचे संकेत मिळाल्यानंतर विरोधकांनी देखील कंबर कसली आहे. मात्र विरोधकांचं नेतृत्व कोण करणार यावरून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar आणि काँग्रेसच्या माजी अध्यक्षा sonia gandhi यांच्यात सध्या स्पर्धा सुरू झाल्याची चर्चा आहे. अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला sonia gandhi यांनी विरोधकांना डिनर पार्टीसाठी आमंत्रित केलं. काँग्रेसनं बोलावलेल्या बैठकीला ममता बॅनर्जी सोडून विरोधी पक्षातले प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. दरम्यान 26 जानेवारीला sharad pawar यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी विरोधकांची बैठक पार पडली. त्या बैठकीला काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद, नॅशनल कॉन्फरन्स पार्टीचे फारुख अब्दुल्ला आणि भाकपचे डी राजा तसंच राष्ट्रवादीचे प्रमुख नेते उपस्थित होते. तर सपा, तृणमूल काँग्रेस आणि द्रमुकचे नेते sharad pawar यांनी बोलवलेल्या बैठकीला अनुपस्थित राहिले. याआधी संविधान रॅलीच्या निमित्तानं सर्व विरोधी पक्ष मोदी सरकारच्या विरोधात मुंबईत एकवटले होते.
गेल्या काही वर्षामध्ये मोदी आणि भाजपला कडवा विरोधकच उरलेला नाही अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं होतं, परंतु पवारांनी हाक मारली आणि विरोधकांची एक मोठी मोठ बांधली गेली. अवघ्या काही तासामध्ये महत्त्वाचे नेते आणि राजकीय पक्ष पवारांच्या घरी एकत्र आले. विशेष म्हणजे मोदींच्या आणि भाजपच्या राजकारणाचा धसका घेतलेल्या काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद आणि जम्मू काश्मीरच्या नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला यांची उपस्थिती या बैठकीत लक्षणीय ठरली.
विरोधकांच्या नेतृत्वाची धुरा sharad pawar यांच्याकडे जाण्याचे संकेत मिळाल्यानंतर काँग्रेसच्या गोटामध्ये देखील हालचाली सुरू झाल्या. काँग्रेसच्या नेत्यांनी पक्षाच्या हायकमांडकडे धाव घेतली. दरम्यान sonia gandhi यांच्या चेहऱ्यासाठी आग्रही असणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांचा नुकताच अध्यक्षपदी विराजमान झालेल्या राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर विश्वास नाही का असा सवालही विचारला जातोय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विजयाचा वारू रोखण्यासाठी विरोधकांनी त्यांची वज्रमूठ अधिक मजबूत करणं गरजेचं आहे. जर नेतृत्वावरून विरोधकांच्या दोन नेत्यांमध्ये शहकाटशहाचं राजकारण होणार असेल तर त्याचा फायदा भाजपलाच होईल हे सांगण्यासाठी राजकीय तज्ज्ञांची गरज नाही.
संविधान बचाव रॅलीनंतर तत्काळ हालचाली करत शरद पवारांनी विरोधी पक्षांच्या नेत्यांची बैठक आपल्या घरी आयोजित केली, जिला प्रतिसादही मोठा मिळाला. गुरुवारीही अशाच पद्धतीची एक बैठक शरद पवारांच्या घरी होणार आहे. या पार्श्वभूमीवर विरोधकांचं नेतृत्व शरद पवारांकडे जातंय का असं चित्र निर्माण झालं आणि त्यामुळेच सोनिया गांधींनी बुधवारी रात्री एका डिनरचं आयोजन केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे विरोधकांचं नेतृत्व कोणी करावं यावरून sharad pawar आणि सोनिया गांधींमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. कॅमेरामन गणेश सह सागर वैद्य, news18lokmat, Delhi.